अकोला जिल्हा बाळापूर तालुक्यातील अत्री येथील सूरज दिलीप शेगोकार, अंदाजे वय तेहतीस वर्ष, हे तेवीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास गावाशेजारील धरणात बुडाल्याची माहिती बाळापूर तहसीलदार वैभव फरतारे यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना चोवीस जुलै रोजी देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले होते. काल दिवसभर सर्च ऑपरेशन राबवले असता उशिरापर्यंत शोध घेतला, परंतु काहीच मिळून आले नाही. आज पुन्हा सकाळपासूनच सर्च ऑपरेशन चालू केले असता दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर आज दुपारी एक वाजताच्या सुमारास मृतदेह शोधून बाहेर काढला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे साहेब यांच्या नेतृत्वात मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांचे सहकारी मयूर सडेदार व सहकाऱ्यांनी ऑपरेशन राबवले. सोबतच अजिंक्य साहसी संघाचे तलाठी, तहसीलदार शीतल वैभव फरतारे, उरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोपाल ढोले, सरपंच संदीप वाघिडे तसेच गावातील नागरिकांसह नातेवाईक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे.
इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे V C C Vinay coaching classes, Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. Eleven twelve science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व I I T व इंजिनिअरिंग करिता जे डबल ई मेन्स तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच एम एच टी सीई टीची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व जे डबल ई तसेच स्टेट बोर्ड व सीईटीच्या वेगवेगळ्या बॅचेस. प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक. विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त पन्नासच विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा. सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या निगराणीत. सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी शंभर टक्के निकाल. अकरावी व बारावी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open.
Eleven and twelve board, NEET, J double E, M H T C E T, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्रेपन्न शून्य सात ब्याण्णव. Doctor Pallavi madam, mobile number एक्क्याण्णव एकोणवीस पंचावन्न पंच्याऐंशी त्र्याऐंशी. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.